इयत्ता पाचवी, विषय मराठी, मुंग्यांच्या जगात या पाठासाठी एक सुंदर उपक्रम आपल्यासाठी या ठिकाणी सादर करीत आहोत. पाचवी क च्या वर्गात शिकणारा मन्मथ जेऊर या विद्यार्थ्यानं मुंग्यांच्या जगात या पाठांतर्गत दिलेल्या उपक्रमामध्ये मुंगीचे चित्र काढा हा प्रश्न होता. या मुलाने सुंदर उपक्रम तयार करत असताना स्वतःच्या हातानं मुंगीचं सुंदर रेखाटन केलेलं आहे. या ठिकाणी दोन प्रकारच्या मुंग्यांचं चित्र आपल्याला दिसून येईल, एक काळी मुंगी, एक लाल मुंगी. आता मुंगी हा शब्द उच्चारला की आपल्या डोळ्यासमोर येतात उद्योगी, कष्टाळू, शिस्तप्रिय, समाजप्रिय अशा मुंग्या. मुंगीपशी जा व तिचे उद्योग शिका हाच संदेश या छोट्याशा उपक्रमामधून आपणास मुलांना देता येईल. असा हा सुंदर उपक्रम तुम्ही सुद्धा तुमच्या विद्यार्थ्यांसाठी वर्गात घेऊ शकता.